नमस्कार मंडळी, भूतांच्या कथा, भूतांचे किस्से, भूतांचे सत्य अनुभव ऐकायचे तर चला मग जाऊया DT storyteller या मराठी हॉरर चॅनलला. नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण मला जो एक राखणदाराचा अनुभव आलेला आहे तो मी आज तुम्हाला या चॅनलवरती या भयकथेच्या माध्यमातून सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की 12 सप्टेंबरला मराठीमध्ये दशावतार हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटामध्ये कोकणातला जो राखणदार आहे आणि त्याचं अस्तित्व या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. या चित्रपटामध्ये दिलीप प्रभावळकर आणि त्यांची पूर्ण टीम या सर्वांनी अतिशय मेहनत करून त्याच्यामध्ये अभिनय सादर केलेला आहे. माझी विनंती आहे की आपण सर्वांनी हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा. तर मित्रांनो, आता आपण मूळ कथेकडे जाऊया. मित्रांनो, 2007-2008 सालची गोष्ट आहे. तेव्हापासून मी आमच्या शेतामध्ये 1-1.5 एकरामध्ये कलिंगडाची शेती करतो आहे आणि सतत शेती केल्यामुळे काय झालं, एक 10-12 वर्ष सतत त्याच प्लॉटमध्ये शेती कलिंगडाची केल्यामुळे कलिंगडाची जी साईज आहे ती कमी व्हायला लागली. आणि म्हणून मी विचार केला की आमच्या बाजूलाच एक पडीक प्लॉट होता. पडीक म्हणजे तिथे शेती वगैरे कोण करत नव्हते. एक एकरच्या आसपास ती जमीन होती. तर त्या शेतामध्ये कलिंगडाची लागवड करावी जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल. त्या अनुषंगाने मी त्या शेतकऱ्याला विचारलं की काका, मी तुमच्या शेतामध्ये यावर्षी कलिंगडाची लागवड करू का? तर ते खुशीने हो म्हणाले की अशी पडीकच जमीन आहे, कोणी काय करत नाही, त्यापेक्षा तू कलिंगडाची शेती कर म्हणून. आणि मग त्या वर्षी मी त्या शेतामध्ये कलिंगडाची लागवड करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे नांगरणी झाली, बियांची टोकण म्हणजे बिया रुजत घातल्या गेल्या, त्यानंतर बिया रुजून आल्या आणि त्यानंतर त्याला त्या वेलांवरती लागणारे सगळ्या फवारण्या, खतं, त्यांचं सगळं काम शेतामध्ये चालू झालं. आता म्हणता म्हणता 40 दिवस निघून गेले. बऱ्यापैकी वेल सुटले होते कलिंगडाचे आणि आता फुलं लागायला लागली होती. आता 40 दिवसानंतर जेव्हा फुलं लागतात तेव्हा फळं पण तयार व्हायला लागतात आणि मग तेव्हा असं होतं की जेव्हा फळं धरायला लागतात ना, तेव्हा ती अर्धा किलोची 1 किलोची फळं झाल्यानंतर मग त्या शेताची राखण करावी लागते. कारण दिवसा माकड त्रास देतात, त्यानंतर कावळे त्रास देतात, रात्रीचे नीलगाई, वनगाई, त्यानंतर गवेरडे यांचा कोल्ह्यांचा त्रास होतो. फळं खातात किंवा ती जी ड्रिप लाईन असते कलिंगडाची ती देखील चावून खातात. म्हणून मग रात्रीची राखण करावी लागते. आता बऱ्यापैकी 40 दिवस होऊन गेले होते. अर्धा किलो 1 किलोची अशी फळं झाली होती कलिंगडाची. आणि आता मी ठरवलं की आता आपल्याला शेतावरती झोपडी बांधली पाहिजे आणि राखण केली पाहिजे रात्रीची, नाहीतर आपलं नुकसान होईल शेतीचं म्हणून.
आणि त्याप्रमाणे मग मी माझा भाऊ सचिन, चुलत भाऊ आणि आमच्या वाडीतील एक निलेश नावाचा मुलगा आहे, त्या दोघांना मी सांगून शेतावरती झोपडी बांधण्याचं ठरवलं. आता ही शेतावरती झोपडी आम्ही कशी बांधतो की मोठे 10 फुटाचे खांब घेतो आणि ते चार बाजूला चार पुरून त्यावरती मग आडव्या काठ्या बांधून त्यावरती फळ्या घालतो, जेणेकरून जमिनीपासून त्याचं 4-5 फूट उंच तो भाग झाला पाहिजे, जेणेकरून खाली जाणारे सरपटणारे प्राणी असतील, विंचू असतील, साप असतील, या ते वर चढू नये यासाठी 5 फूट उंचावरती ती झोपडी बांधून त्याच्यावरती फळ्या टाकून वरती छप्पर केलं जातं आणि त्याच्यावरती आम्ही झोपायचो. तर ते झोपडी बांधण्याचं काम सुरू झालं. 2-3 दिवस त्या झोपडीचं आम्ही काम केलं आणि मस्तपैकी एक झोपडी त्या ठिकाणी तयार केली. वरती छप्पर केलं, तिन्ही बाजूने त्याला आम्ही झावळं लावून बंद केलं आणि समोरची बाजू ही अर्धी बंद केली, जेणेकरून आपल्याला रात्री उठून शेतामध्ये बघता आलं पाहिजे. कोणा एखादा प्राणी असेल काय असेल तर बॅटरी मारून तो बघता आला पाहिजे, म्हणून मग आम्ही ती समोरची बाजू ही अर्धी बंद केली नाही, अर्धी बाजू उघडी होती. आणि त्यानंतर मग घरी आम्ही सांगितलं की आता झोपडी बांधून झालेली आहे, फळं देखील 1-1.5 किलोची झालेली आहे आणि आता नुकसान होऊ नये म्हणून आम्हाला राखण करावी लागणार. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून मी, माझा भाऊ सचिन आणि निलेश तिघेही आम्ही शेतावरती त्या कलिंगडाच्या प्लॉटवरती त्या कलिंगडाच्या प्लॉटची राखण करण्यासाठी म्हणून झोपायला जायला लागलो. आणि तिथेच गेल्यानंतर रात्री 9, 9:15ला 9:30ला जेवण झालं की मग झोपडीवरती जायचं शेतामध्ये आणि तिथे त्या झोपडीमध्ये 1-1:30 वाजेपर्यंत पत्ते खेळायची किंवा गप्पा गोष्टी करायच्या, असं 1-1:30 वाजेपर्यंत जागं राहायचं. आणि वन्य प्राण्यांना हाकलवण्यासाठी म्हणून एक तेलाचा डबा जो पत्र्याचा मिळतो तो डबा आम्ही नेऊन त्या झोपडीमध्ये ठेवलेला. म्हणजे मध्ये मध्ये जेव्हा जाग येते तेव्हा तो डबा काट्यांच्या सहाय्याने वाजवायचा, म्हणजे आजूबाजूला जर प्राणी आले असतील तर ते निघून जावेत यासाठी मग तो डबा आम्ही वाजवायचो. आता डोंगराच्या लगत आमचं पायथ्याला घर होतं उंचावरती, पुढे रस्ता होता, रस्त्याच्या खाली शेत होतं आणि शेताच्या खाली हातेरी नदी होती जी 12ही महिने वाहायची आणि त्या नदीच्या पाण्यावरतीच आम्ही शेती करायचो, असा तो एक परिसर होता. तर तिथे 1-1:30 वाजेपर्यंत झोपडीमध्ये जागं राहायचं, गप्पा गोष्टी करायच्या, पत्त्यानी खेळायचं. आणि एक जो रॉकेलचा दिवा जो पहिला आपल्याला जुन्या काळामध्ये मिळायचा ना, रॉकेलचा दिवा आम्ही त्या झोपडीच्या एका खांबाला बांधून ठेवलेला आणि तो आम्ही माचीसच्या सहाय्याने पेटवायचो आणि जोपर्यंत आम्ही जागे असायचो तोपर्यंत तो दिवा त्या खांबाला पेटत ठेवायचो, गप्पा गोष्टी चालायच्या. आणि असे 10-12 दिवस निघून गेले. अगदी कटाक्षानं आम्ही शेताची राखण करत होतो जेणेकरून आपलं नुकसान होऊ नये म्हणून. आणि त्यानंतर 15 दिवसांनी महाशिवरात्री आली आणि महाशिवरात्रीला मी, माझी पत्नी आणि माझा मुलगा नेरूरला आम्ही महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाला नेरूरच्या कलेश्वराच्या मंदिरामध्ये त्या यात्रेला गेलो होतो. देवाचं दर्शन घेतलं आणि मग फिरता फिरता मला एक एका खेळण्याच्या दुकानामध्ये, तिथे भरपूर खेळण्याची दुकानं वगैरे आलेली, त्या खेळण्याच्या दुकानामध्ये एक पेपारं दिसलं. पेपारं म्हणजे लहान मुलांना आपण वाजवण्यासाठी पिपाणीसारखं असतं ना, वाजवतो लहान मुलांना, दाखवतो वाजवून, ती रडायला लागली काय, तसं ते पेपारं होतं. पण त्याचा आवाज एवढा भला मोठा यायचा ना की कानठळ्या बसायच्या. अतिशय कर्कश असा आवाज त्या त्या खेळण्याचा होता, त्या पेपाऱ्याचा होता, त्या पिपाणीचा होता. तर माझ्या मनामध्ये एक कल्पना आली की हे जर पेपारं आपण घेतलं तर आपल्याला शेतावरती वाजवायला मिळेल, जेणेकरून माकड देखील त्या आवाजाने येणार नाही, कारण त्याचा आवाज एवढा भला मोठा आणि कर्कश होता ना की तो कानठळ्या बसवणारा आवाज यायचा त्या पेपाऱ्यातून. ते 25-30 रुपयाला मी घेतलं. म्हटलं माकडं पण हाकवायला मिळतील आणि रात्री आपण जो डबा वाजवतो त्याच्याबरोबर हे पेपर देखील वाजवता येईल, जेणेकरून त्या आवाजाने आजूबाजूचे जनावरं पळून जातील, शेतामध्ये येणार नाहीत, आपलं नुकसान होणार नाही. आणि मग ते पेपारा घेऊन रात्री मग मी घरी आलो. त्या दिवशी सचिन आणि निलेश दोघेच जण झोपलेले शेतावरती, कारण मी यात्रेला गेलो, उशीर झाला आणि त्यानंतर मी त्या दिवशी काय त्या रात्री गेलो नव्हतो. दुसऱ्या दिवशी मग मी ते जे पेपारा आणलेलं, ती पिपाणी आणलेली वाजवायची, ती नेऊन त्या झोपडीत शेतावरती ठेवली आणि वाजवायला लागलो. आणि वाजवल्यानंतर त्याचा आवाजच कर्कश यायचा, त्याच्यामुळे तिथले प्राणी काय पक्षी देखील उठून बुरकन उडून जायचे, एवढा त्याचा तो आवाज कर्कश होता. मी म्हटलं फायद्याचंच झालं, जे काय आपण आणलंय पेपर ना ते आपल्या फायद्याचं आहे. आणि रात्र झाली. रात्री आम्ही जेवलो 9-9:30ला. तिघेही, निलेश आला आपल्या घराकडनं, चुलत भाऊ माझा सचिन आला, मी आलो आणि तिघेनी आम्ही बॅटरी घेतली आणि घराकडून रस्ता ओलांडला आणि शेतावरती त्या झोपडीमध्ये आलो. झोपडीमध्ये आल्यानंतर तो पहिल्यांदा दिवा पेटवला, जो त्या खांबाला बांधून ठेवला होता, तो माचीच्या साहाय्याने दिवा पेटवला आणि तिघे जणांनी अंथरूण घातलं त्या फळ्यांवरती आणि अंथरुणावरती बसूनच आम्ही आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तर त्यांना मी सांगतो, आज बघा मी काय घेऊन आलोय, आपल्याला आज आता डबा वाजवायची गरज नाही, हे पेपर वाजवलं की याच्या आवाजाने सगळे प्राणी पळून जातील म्हणून. तर आम्ही तिघेही जोर जोरात ते पेपर वाजवत होतो आणि ते वाजवायला देखील मजा यायची. आणि रस्त्याच्या पलीकडे सगळी आमची वाडीतली घरं होती डोंगराच्या पायथ्याला. आणि असं 2-3 दिवस चाललं. एके दिवशी रात्री आम्ही त्या झोपडीमध्ये झोपलो होतो. 1 वाजेपर्यंत कसेबसे जागे राहिलो. त्यानंतर झोप अनावर झाली आणि आम्ही तिघेही झोपलो. आता आमच्यामध्ये जो निलेश होता ना, तो आमच्यापेक्षा वयाने 4-5 वर्ष लहान होता, त्यामुळे त्याला आम्ही मध्ये झोपवायचो. एका बाजूला सचिन झोपायचा, एका बाजूला मी झोपायचो. एक रात्र 1-1:15च्या दरम्यान असा एक प्रकार झाला की आजूबाजूला जी झाडं होती, माडांची झाडं होती किंवा इतर झाडं होती, त्यांचा पालापाचोळा जो सुकून खाली पडायचा जमिनीवरती, त्या जमिनीवर पडलेल्या पालापाचोळ्यातून कोणतरी एक व्यक्ती किंवा प्राणी असेल, कोणतरी त्या पताऱ्यावरनं किंवा त्या सुकलेल्या पालांवरनं चालतोय आणि त्याचा कर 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 असा आवाज होतोय, असं आम्हाला जाणवायला लागलं. तर मला जाग आली लगेच. जाग आल्यानंतर मी सचिनला हात लावला की उठ जरा बघ म्हणून, असा असा आवाज येतोय, कोणतरी आजूबाजूने जातोय. मला वाटलं की कोणतरी एखादा चोर वगैरे कलिंगड चोरण्यासाठी वगैरे आलाय का, म्हणून मी त्याला उठवलं. आम्ही दोघांनीही बॅटरी वगैरे मारून पाहिलं नाही किंवा दिवाही पुन्हा पेटवला नाही, परंतु आम्ही कानोसा घेत होतो नक्की कुठून आवाज येतो. तर आमच्या झोपडीच्या बाजूला अगदी जी झाडं होती त्या झाडातून कोणतरी चालत जात आहे आणि त्या पत्र्याच्या सुकलेल्या पानांचा आवाज आम्हाला स्पष्ट ऐकायला येत होता. बराच वेळ नंतर आम्ही बॅटरी पेटवली आणि आजूबाजूला पूर्ण प्लॉटवरती मारून पाहिली आणि त्यानंतर तो आवाज अचानकपणे यायचा बंद झाला. आम्ही पुन्हा एकदा त्या झोपडीमध्ये छातीपर्यंत चादर ओढली आणि पुन्हा एकदा झोपलो. झोपल्यानंतर 5 मिनिटांनी पुन्हा तोच प्रकार ऐकायला येऊ लागला की कोणतरी त्या सुकलेल्या पानांवरनं चालतंय, हळूहळू हळूहळू पुढे सरकतंय म्हणून. पुन्हा एकदा मी सचिनला हात लावला, अरे आता पुन्हा आवाज ऐकायला येऊ लागलाय किंवा येतोय. तर तो म्हणाला हो मला पण येतोय, पण नक्की कोण आहे ते समजत नाही. तो बराच वेळ आवाज येत होता, आम्ही झोपून ते सगळं ऐकत होतो. परंतु कालांतराने मग तो थोड्या वेळाने आवाज पूर्णपणे बंद झाल्यानंतर आम्हाला झोप लागली आणि ती रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी हे माझ्या डोक्यात सतत चालू होतं की तो रात्री कसला आवाज होता, नक्की कसला आवाज येत होता, किंवा कोण एखादा प्राणी तर आला नसेल ना, असे ते वेगवेगळे विचार माझ्या मनात येत होते. त्याला दिवसभर शेतावरची कामं, ती फवारणी, ते खत घालणं, पाणी देणं त्या प्लॉटला, हे सगळं सुरू होतं माझं आणि सचिनचं. पुन्हा 2 दिवसांनी रात्री आम्ही सर्वजण तिघेजण, मी, सचिन आणि निलेश पुन्हा एकदा त्या झोपडीकडे झोपण्यासाठी म्हणून आलो. 12, 12:15 पर्यंत गप्पा गोष्टी चालल्या. तो तेव्हा ना छोटे मोबाईल होते, त्या मोबाईलवरती तो स्नेकचा गेम असायचा, सापाचा, तो खेळत बसायचा निलेश आणि आम्ही गप्पा गोष्टी करायचो. रात्री 1, 1:30, 2 असा हा वेळ असतो की ज्यावेळी वन्य प्राणी जंगलामध्ये येतात आणि शेताची नासधूस करतात, त्यामुळे तिथपर्यंत जागं राहण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी झोप अनावर होते आणि मग झोपावं लागतं लवकर. तसे आम्ही अंगावरती चादर ओढली आणि डोळे बंद करून आम्ही सचिन आणि मी गप्पा गोष्टी करत होतो. निलेश झोपलेला. एक 10 मिनिटं झाली आणि गोष्टी करता करता माझे डोळे मी लगेच उघडले आणि जसं मी समोर पाहिलं तर अर्धा भाग जो आम्ही ओपन ठेवलेला, जिथून आम्ही शेतामध्ये पाहण्यासाठी म्हणून बॅटरीच्या उजेडामध्ये शेतामध्ये बॅटरी मारून पाहायचो, आणि तो भाग जो मोकळा होता झोपडीचा, त्या झोपडीच्या आडव्या दांड्याला एक भलं मोठं वटवाघूळ उलटं लटकलेलं होतं आणि त्याचा तो चेहरा आणि त्याचे पंख नाही म्हटलात तर 2, 2.25, 2.5 फुटाचे रुंदीचे पंख होते. म्हणजे एवढं वटवाघूळ मी कधी आयुष्यामध्ये पाहिलं नव्हतं. असं ते वटवाघूळ त्या झोपडीच्या त्या आडव्या खांबाला लटकत होतं. आणि मी असं विचित्र तो प्रकार पाहिला, म्हटलं एवढं मोठं वटवाघूळ आजपर्यंत पाहिलं नाही, ते चित्रात देखील पाहिलं नव्हतं आणि एवढं वटवाघूळ आमच्या झोपडीच्या खांबाला लटकतंय. मी लगेच सचिनला हात लावला आणि म्हटलं अरे उठ, हे बघ समोर वटवाघूळ लटकतंय. तो पण झोपला नव्हता, त्याने पण डोळे उघडून पाहिलं तर एवढं मोठं वटवाघूळ. आम्ही बॅटरी मारून त्याच्यावरती पाहिलं तर त्याचा तो विचित्र असा चेहरा, लाल भडक असा, त्याची जीभ वगैरे ते सगळं दिसत होतं. आम्ही थोडेसे घाबरलो, त्याला हाकवण्याची डेअरिंग पण आम्हाला झाली नाही. आम्ही लगेच झोपलो आणि अगदी चेहऱ्यावरनं चादर घेतली आणि गप्प राहिलो. एक 10 मिनिटांनी सचिनने चेहऱ्यावरची चादर बाजूला केली आणि त्याने समोर पाहिलं तर ते वटवाघूळ गायब झालं होतं. त्याने मला सांगितलं, अरे दिलीप, ते वटवाघूळ नाही आहे आता. मी देखील उठून पाहिलं, बघितलं तर वटवाघूळ तिथे नव्हतंच. परंतु आत्ताच 7-8-10 मिनिटांपूर्वी आम्ही ते वटवाघूळ अक्षरशः दोघांनी आपल्या डोळ्याने पाहिलं होतं. तर ते वटवाघूळ नंतर गायब झालेलं होतं. आणि त्यानंतर मग आम्ही झोपलो. सकाळी उठून परत ती शेतातली कामं सुरू झाली. परंतु ह्या दोन घटना घडलेल्या, तो कोण तो चालत येणारा माणूस व्यक्ती आणि हे वटवाघूळ, आता हळूहळू आमच्या मनामध्ये एक विचित्र कालवाकालव सुरू झाली होती. हे नक्की काय प्रकार घडतोय आपल्या बाबतीमध्ये. काल तो माणूस चालताना दिसला, आज हे वटवाघूळ दिसलं. अशा चित्र विचित्र घटना घडू लागल्या होत्या त्या शेतावरती, त्या झोपडीमध्ये. आम्हाला काहीच समजत नव्हतं. परत तिसरा दिवस उजाडला. तिसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा रात्री जेवून वगैरे तिघेजण झोपायला गेलो शेतावरती. आणि तो डबा काठीच्या साह्याने पत्र्याचा वाजवत होतो. ते पिपारी म्हणजे ते पेपार, ते पिपाणी आणलेली ती जोरजोरात वाजवतो, जेणेकरून वन्य प्राणी शेतात येऊ नये. असं म्हणता म्हणता आम्ही ह्या गोष्टी मात्र निलेशला काही सांगत नव्हतो, कारण निलेशला सांगितलं तर तो घाबरणार होता आणि दुसऱ्या दिवशीपासून मग तो झोपायला येणार नव्हता, त्याचे घरचे त्याला पाठवणार नव्हते. म्हणून आम्ही त्याला ह्या काही गोष्टी सांगितल्या नाही, जेणेकरून त्याची सोबत होती आम्हाला. आम्ही दोघे आणि तो तिघे, आम्ही तिघे झोपत असल्यामुळे एकामेकाचा आधार होता एकमेकांना. त्यामुळे आम्ही निलेशला ह्या काहीच गोष्टी सांगितल्या नव्हत्या. तिसरा दिवस रात्र झाली, आम्ही झोपायला गेलो, गप्पा गोष्टी चालल्या 1 वाजेपर्यंत. पुन्हा आजही आम्ही जागे राहिलो होतो. 1 वाजता ते पेपर जोर जोरात मी वाजवलं, अगदी त्याचा आवाज कानठळ्या बसवणारा होता. रात्रीचा तर तो अजूनही आवाज यायचा. रात्रीच्या शांततेमध्ये त्या पेपराचा आवाज ना अजून मोठ्याने यायचा. मला ते बरं वाटायचं की असं वाजवल्यानंतर वन्य प्राणी येणार नाही, ही एक आयडिया चांगली आहे म्हणून. आणि त्या रात्री देखील एक अशी विचित्र घटना घडली मित्रांनो, ती आमच्या मित्राने पाहिली, ती आम्ही अनुभवली नाही.
आमचा एक वाडीतलाच मित्र आहे प्रसाद म्हणून, तो कणकवलीमध्ये श्रीराम फायनान्सच्या कंपनीमध्ये कामाला होता आणि तो रात्री 9:30-10 वाजता कणकवलीवरनं आमच्या गावामध्ये यायचा. पण जाताना तो नेहमी आम्हाला रात्री हॉर्न मारून घरी जायचा. कधी कधी तो आम्हाला रात्रीचा आमच्यासोबतही झोपायला यायचा. जेव्हा रविवार असायचा किंवा सुट्टी असायची तेव्हा तो आमच्यासोबत झोपायला यायचा. एके दिवशी त्याची कणकवलीमध्ये त्याचे कोल्हापूरवरनं त्याची साहेब वर्ग वगैरे आले होते, त्यांची मीटिंग होती त्यांच्या ऑफिसला कणकवलीमध्ये. तर ती मीटिंग संपेपर्यंत 12 वाजले होते रात्रीचे आणि मग तो जेवण वगैरे त्या सगळ्यांनी केलं आणि तो 12 वाजता घरी यायला निघाला कणकवलीवरनं. आणि जसा तो आमच्या झोपडीकडे रात्री आला तसा रस्त्यावरनं त्याने आम्हाला हॉर्न वाजवला. हॉर्न वाजवल्यानंतर मग तो घरी गेला. घरी गेल्याने दुसऱ्या दिवशी मग आम्ही सकाळ झाली, तो आमच्या शेतावरती आला संध्याकाळी 5-5:30 वाजता. आम्ही असे टाइमपास करत होतो शेतामध्ये. तर तो येऊन आम्हाला म्हणायला लागला, अरे रात्री मी जेव्हा कणकवलीवरनं मीटिंग संपून घरी येत होतो, रात्री 12-12:30चा वेळ झाला असेल, तर मला तुमच्या झोपडीकडे एक माणूस हातामध्ये कंदील घेऊन उभा आहे असा दिसला आणि त्या कंदिलाचा उजेड एवढा प्रखर होता की त्या कंदिलाच्या उजेडामध्ये तुमची झोपडी अगदी स्पष्ट दिसत होती मला एवढ्या लांबून रस्त्यावरनं. तर तुमच्यापैकी कोण उभं होतं का कंदील घेऊन? आम्ही एकमेकांकडे पाहू लागलो. तर आमच्याकडे कंदील नव्हताच, होता तो फक्त एक रॉकेलचा दिवा जो आम्ही त्या खांबाला बांधून ठेवलेला आणि तो आम्ही पेटवायचो रात्री. परंतु झोपताना आम्ही तो बंद करून झोपायचो. आणि 12-12:30ला त्याच दिवशी आम्ही अगदी गाढ झोपी गेलो होतो. आणि हा 12:30ला येताना हा त्याला प्रकार दिसला होता की एक कोणतरी माणूस कंदील घेऊन आमच्या झोपडीच्या बाजूला उभा आहे. आणि त्याने जेव्हा हे आम्हाला गोष्टी सांगितल्या ना, तेव्हा आमच्या अक्षरशः अंगातून थंडगार पाणी निघालं, घामाने सगळे डगडगून गेले. आणि निलेश देखील घाबरला. निलेशला आम्ही सांगितलं, म्हटलं घाबरण्याची गरज नाही, त्याला काहीतरी भास वगैरे झाला असेल म्हणून. आणि आम्ही तो विषय मग बदलून नेला. परंतु ही गोष्ट माझ्या आणि सचिनच्या मनामध्ये नेहमी आम्हाला टोचत होती की काय प्रकार घडतायत नक्की या झोपडीमध्ये. आम्ही जेव्हापासून झोपायला सुरुवात केली या झोपडीत तेव्हापासून हे प्रकार घडतायत. आता हा प्रकार जर आम्ही घरी सांगितला असता तर घरच्यांनी आम्हाला झोपायला दिलं नसतं शेतावरती, आणि झोपलो नसतो तर वन्य प्राण्यांनी येऊन नासधूस केली असती, शेताचे नुकसान झालं असतं. म्हणून आम्ही घरी या गोष्टी काही सांगितल्या नाही. त्या सगळ्या आम्ही आमच्या दोघांमध्ये सिक्रेट म्हणून ठेवल्या होती की कोणालाही सांगायचं नाही. आता प्रसादला आम्ही तसाच वेळ मारून नेला आणि विषय बदलला. आणि मग तो परत परत आम्हाला आठवण करत होता की नाही रे, कोणतरी माणूस तुमच्या झोपडीच्या बाजूला उभा होता रात्री, त्याच्या हातात कंदील होता, मी पाहिलंय माझ्या डोळ्यांनी, आणि त्याचा प्रकाश एवढा प्रखर होता कंदिलाचा की त्यामुळे आजूबाजूचा आणि तुमची झोपडी अतिशय स्पष्ट दिसत होती म्हणून. काही वेळाने मग प्रसाद घरी निघून गेला. आम्ही ह्याच गोष्टीवर विचार करत होतो की नक्की काय प्रकार घडतोय काही समजत नव्हतं. आणि तो दिवसही निघून गेला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच आम्ही घराकडनं त्या झोपडीमध्ये झोपायला आलो, झोपलो. 1-1:30 वाजेपर्यंत आम्ही जागे होतो. आणि तेव्हा थंडी वाजायची पहाटे पहाटे, म्हणून मी अशी जी मफलरची पट्टी येते कानाला लावायची, ती कानाला लावायची पट्टी मी माझ्या कानांना लावली होती अशी डोक्याला, जेणेकरून थंडीचा त्रास होऊ नये म्हणून. आणि आम्ही रात्री 1-1:15 वाजता सचिन, मी आणि निलेश झोपलो. 2-2:30च्या दरम्यान एक असा विचित्र प्रकार घडला की कोणीतरी बाहेरून, म्हणजे जी झावळं बांधलेली होती त्या झावळाच्या आतमध्ये असा हात घालून माझ्या गालावरती जोरदार थापड लगावलं. आणि एवढं जोरात हाताने माझ्या गालावरती मारलं होतं ना की मला वेदना असह्य झाल्या आणि मला जाग आली आणि मी खडकन उठून झोपडीमध्ये बसलो. आणि जी मफलर मी अशी लावलेली ना कानाला, ती सरकून इथपर्यंत अशी खाली आलेली. एवढ्या जोरामध्ये माझ्या गालावरती कोणीतरी हाताच्या सहाय्याने मारलं होतं. मी लगेच उठलो आणि सचिनला आणि निलेशला उठवलं आणि मी त्यांना शिव्या द्यायला सुरुवात केली. अरे कसली मस्करी करताय साल्यानो, रात्री 2:30 वाजता तुम्ही माझ्या कानाखाली मारताय, कसली मस्करी नको त्यावेळी. ते दोघे म्हणाले, काय झालं दिलीप, अरे आम्ही कुठे कानाखाली मारलं तुझ्या, काय नको ते बडबडतोस, आता वाजलेत बघ 2:30 वाजता आम्ही उठून तुझ्या कानाखाली मारणार आणि ही काय मस्करी करायची वेळ आहे, आम्हाला समजत नाही. मी म्हणायला लागलो की अरे कोणीतरी नक्की माझ्या कानाखाली मारलं एवढं नक्की, कारण मला ते सगळं जाणवलं इथे, म्हणजे वेदना देखील माझ्या गालावरती होत आहेत, मफलर माझी खाली सरकून आली आणि सगळं मला असह्य झालं म्हणून मी खडकन उठून झोपडीवरती बसलो आणि तुम्हाला उठवलं. आता ते तिघेही, म्हणजे आम्ही दोघे आणि निलेश, तिघेही आम्ही आता म्हटलं काहीतरी नक्कीच 100% काहीतरी या झोपडीमध्ये आहे किंवा काहीतरी आपल्याकडून चुकतंय किंवा काहीतरी झालेलं आहे म्हणून हे सगळे प्रकार असे वेगवेगळे विचित्र प्रकार घडतायत म्हणून. दुसऱ्या दिवशी मात्र, त्या दिवशी रात्री आम्ही झोपलो पुन्हा एकदा. दुसऱ्या दिवशी माझ्या मनामध्ये काय ह्या गोष्टी राहीना, म्हटलं आता कोणाला तरी बोलून दाखवलं पाहिजे, पण घरी मात्र बोललं नाही पाहिजे, कारण घरी जर बोललो असतो तर आम्हाला झोपायला दिलं नसतं. म्हटलं कोणाला तरी दुसऱ्याला का कोणाला तरी एका जाणत्या व्यक्तीला सांगायचं. आमच्या घराच्या बाजूला वसंत म्हणून एक काका राहायचे. ते ST मध्ये कामाला होते आणि अलीकडेच रिटायर झाले होते. आणि ते संध्याकाळचे फेरफटका मारण्यासाठी म्हणून आमच्या शेतावरती त्या कलिंगडाच्या प्लॉटवरती यायचे आणि झोपडीमध्ये बसायचे, आमच्यासोबत गप्पा गोष्टी करायचे. आता माझ्या मनामध्ये एक कल्पना आली की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या बाबतीत विचित्र प्रकार जे घडतायत ते वसंत काकाला सांगितलं पाहिजे.
असं माझ्या मनामध्ये आलं आणि मी त्याची आता आज वाट पाहू लागलो. 5-5:30 संध्याकाळचे झाले होते आणि वसंत काका रस्त्यावरनं शेताकडे येताना मला दिसला. म्हटलं आता ह्या गोष्टी आज काकाला सांगायच्या आणि त्याच्याकडून काय याच्यावरती उपाय मिळतोय किंवा काय नक्की गोष्टी कशामुळे होत आहेत ह्या त्याच्याकडून जाणून घ्यायच्या. वसंत काका चालत चालत शेतावरती आला. गप्पा गोष्टी करत करत तो जाऊन झोपडीमध्ये बसला आणि मग काही वेळाने मी शेतात काम करत होतो, त्याच्याकडे जाऊन बसलो आणि त्याला मी सांगितलं, म्हटलं काका तुला मला एक सांगायचं आहे, सांगू का? तो म्हणाला बोल ना, काय झालं? तर म्हटलं अरे आम्ही जेव्हापासून ही झोपडी शेतावरती घातली आहे ना, पहिले 10 दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतर अलीकडे आठवडाभर असा झालाय की प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी या झोपडीमध्ये विचित्र प्रकार घडतो आहे. एके दिवशी झालं की एक कोणतरी माणूस आजूबाजूच्या झाडाझुडपातून पावलं टाकत टाकत आजूबाजूला फिरतोय असा आम्हाला भास झाला. दुसऱ्या दिवशी एक भलं मोठं वटवाघूळ या झोपडीच्या या खांबाला लटकलेलं आम्हाला दिसलं. त्याचे पंख 2-2.5 फूट रुंद होते. असं तो विचित्र प्रकार घडला. तिसऱ्या दिवशी असा प्रकार घडला की इथून जाणाऱ्या प्रसादला आमच्या झोपडीच्या बाजूला कोणतरी कंदील घेऊन उभा आहे असं त्याला दिसलं. आणि कालच असा एक प्रकार झाला की कोणीतरी माझ्या जोरदार कानावरती रात्री झोपलेलो असताना प्रहार केला. म्हणजे वेदना असह्य झाल्याने मी उठून बसलो. असे काही प्रकार घडतायत. तर तू सांगशील का या नक्की गोष्टी कशामुळे होत आहेत? वसंत काकांनी थोडा विचार केला आणि तो म्हणाला की रात्री तुम्ही जे पेपर वाजवताय ना, जी पिपाणी वाजवताय आणि त्याचा जो कर्कश आवाज येतोय आणि जी रात्रीची शांतता भंग होते ना, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामुळे होत आहेत, त्या आवाजामुळे होत आहेत. अरे मूर्खांनो, आपल्या गावचा राखणदार या शेताच्या बाजूने जो रस्ता गेलाय ना, त्या रस्त्यावरनं आपल्या गावचा राखणदार जातोय आणि मला असं वाटतंय की त्या तुमच्या पेपाऱ्याचा, त्या कर्कश आवाजाचा त्रास त्याला होतोय आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये घडतायत, असा तो आम्हाला सांगू लागला. तेव्हा तुम्ही काय करा, उद्यापासून हे पेपर वाजवायचं बंद करा. तर माझ्या गोष्टी काही डोक्यामध्ये यायला लागल्या. मी सचिनला सांगितलं की वसंत काका असं असं आज म्हणून गेलाय. मग संध्याकाळीच मी ते पेपर पिशवीमध्ये बांधलं आणि घरी नेऊन माळ्यावरती टाकलं. म्हटलं आता हे वाजवायचं नाही. वसंत काकांनी ज्या अर्थी सांगितलंय म्हणजे त्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावरती त्याने आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. म्हणून ते मी पेपर बांधून माळ्यावरती टाकलं. त्या दिवशी रात्री आम्ही पुन्हा एकदा झोपडीमध्ये झोपायला आलो. 1-1.5 वाजेपर्यंत जागे राहिलो. कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, काहीही घडलं नाही. अगदी शांत झोप लागली आम्हाला आणि आम्ही झोपलो. दुसऱ्या दिवस उजाडला, सगळी कामं सुरू झाली. परत दुसऱ्या दिवशी आम्ही झोपायला गेलो. त्याही रात्री कोणताही अनुचित प्रकार किंवा कोणताही भयानक प्रकार आमच्या बाबतीमध्ये घडला नाही.
दुसऱ्या दिवशी मात्र मी वसंत काकाकडे गेलो आणि त्याला सांगितलं, काका अरे तू सांगितलं तसं आम्ही केल्यानंतर सगळे प्रकार बंद झाले. ते पेपर आहे ना ते मी माळ्यावरती टाकलं आणि तेव्हापासून आमच्या बाबतीत गेल्या 2-3 दिवसामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही, असं मी काकाला सांगितलं. तेव्हा काका म्हणाला, आता एक काम करा, आज संध्याकाळी तुम्ही एक नारळ तुमच्या शेतावरती, 5 आंब्याची पानं, एक दिवा लावा आणि अगरबत्ती लावून त्या राखणदाराला तुम्ही सांगणं करा. काय की आमच्याकडून जी अजाणतेपणे जी चूक झाली ती चूक आम्ही आमची मान्य करतो, आम्हाला मोठ्या मनाने माफ कर आणि जो तुला आम्ही त्रास दिलाय त्या त्रासाबद्दल आम्ही तुमची नाक घासून क्षमा मागतो आणि यापुढे आम्हाला कोणताही त्रास देऊ नकोस किंवा त्रास व्हायला देऊ नको, असं गाऱ्हाणं करा आणि मग सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. मग त्या दिवशी आम्ही वसंत काकाला बोलवून आणलं, घरच्यांना आई वडिलांना बोलवून आणलं आणि शेतावरती त्या कलिंगडाच्या प्लॉटवरती त्या झोपडीच्या बाजूला नारळ, 5 आंब्याची पानं ठेवली, त्याला हळदी कुंकू घातलं, दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि सांगणं केलं की यापुढे आम्हाला कोणताही त्रास होता नाही, जी चूक झाली त्या चुकीबद्दल आम्ही तुझी नाक घासून क्षमा मागतो म्हणून. आणि मग सगळे आम्ही घरी आलो आणि त्या रात्री आम्ही पुन्हा एकदा सचिन, मी आणि निलेश त्या झोपडीमध्ये झोपायला आलो. रात्री 12, 12:15 वाजता जोर जोरात कुत्रे भुंकू लागले. कुत्र्याचं भुंकणं एवढं होतं ना की त्याने काहीतरी पाहिलंय, एखादी व्यक्ती असेल, प्राणी असेल, काहीतरी पाहिलंय असं मनामध्ये वाटू लागलं. आणि सचिन आणि मी त्या झोपडीमध्ये बसून समोर रस्त्यावरती पाहत होतो. आम्हाला कोण दिसलं नाही, परंतु कोणतरी चालतंय आणि त्याच्या काठीला बांधलेल्या घुंगरांचा आवाज खळ खुळ खुळ असे काटत टेकत टेकत कोणतरी जातोय असा भास होत होता. आणि त्या घुंगरांचा आवाज आणि त्या चालण्याच्या त्या चामड्याच्या चपलाचा आवाज मात्र स्पष्ट कानावरती येत होता. कुत्रे जोर जोरात भुंकत होते. काही वेळानं कुत्रे भुंकण्याचं थांबलं आणि हा सगळा प्रकार देखील हळूहळू कमी झाला. आणि त्यानंतर आजपर्यंत मी सांगतो तुम्हाला 17-18 वर्ष झाली असतील कलिंगड करतोय आम्ही, आजपर्यंत मात्र त्या गोष्टीचा त्रास आम्हाला पुन्हा कधीही झाला नाही किंवा त्या राखणदाराला त्रास होईल असं आम्ही कधीही काही कुठची कृती केली नाही. पण आजही मी जेव्हा कलिंगड घालतो तेव्हा त्याला सांगणं करतो नारळ ठेवून, किंवा ज्या दिवशी कलिंगड काढतो, पहिली तोडणी करतो, त्या दिवशीही मी नारळ ठेवून त्याला सांगणं करतो की आम्हाला कुठचाही त्रास होता नाही याची सगळी जबाबदारी तू घे, तुला त्रास होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतो. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मात्र मित्रांनो कोणताही त्रास मला त्या राखणदाराचा झाला नाही. उलट त्याने आम्हाला आजपर्यंत आमच्या बाबतीत सगळं चांगलं केलेलं आहे. पीकही भरपूर येतं, भरपूर फायदाही होतोय आणि आजही मी कलिंगडाची शेती करतोय. तर मित्रांनो, असा एक मला जो राखणदाराचा आलेला अनुभव आहे तो मी आज तुम्हाला सांगितलेला आहे. जर तुम्हाला एखादा असा अनुभव आलेला असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मित्रांनो, कथा आवडल्यास नक्की कमेंट करा. चॅनल आजच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील एखादी भयकथा, एखादा प्रसंग आपल्याला या चॅनलवरती ऐकायला मिळेल. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.